केसेस चालू आहे, त्यांनी निकाली लागलेली नाही. तुम्हाला पत्र दिलंय का नाही? तुम्ही जाऊन पाहिलं कोर्टात चालू आहे का बंद आहे त्या? तुम्ही सरळ सरळ नोटीस काय लिहिलं? तुमच्या केसेस उडावल्या. हा, तुम्ही कोर्टात जाऊन पाहिलं का चौकशी करून काय केसेस उडावल्यात का नाही?
खाली येतात.
आमच्या एस एस टी आयोग, जनजाती आयोग, आमच्या केसेस चालू आहेत. हा?
गाड्या
आणि तुम्ही आम्हाला विचारताय का त्यांच्या बेसवर तुम्ही इथं प- परवानगी घेतली का म्हणजे काय?
इथं आपलं उपोषण झालं.
कोण म्हणलं?
कोण
जा बरं, लिहून आणा तुम्ही लगेच जा. लिहून आणा.
तुम्हाला तुम्हाला दिलेले आम्ही ते
कोर्टातून आहे ना?
तुम्हाला प्रत्येक ऑफिसला लिखी दिलेलं आहे.
डॉक्युमेंट दिले आम्ही.
कुठं आला होता?
कुठं?
कांचा वकील होता?
कोणता वकील?
अहो, त्या त्याच वकिला थ्रू तुम्हाला सगळ्यांना नोटीस दिलंय.
आणि केसेस चालू आहे, त्या तारखा सुद्धा दिल्यात.
त्याच वकिला ते नोटीस तुम्ही कोर्टातून नाही दिलं.
नोटीसला उत्तर पण दिलं.
ते उत्तर तुम्ही कोर्टातून नाही दिलं.
कोर्टातून नाही दिलं, तुमच्या मनाने दिले.
तुम्ही लिहून दिलं म्हणजे काय? तुमचं ऐकणार आहे का? केस आमची कोर्टात आहे का तुमच्यापाशी चालू आहे? केस कुठं चालू आहे आमची?
तुम्ही तुम्ही कोर्ट आहे का? कोर्ट तुम्ही
कोर्टात का तुमच्यापाशी?
साहेब, काय आहे माहिती का?
तुम्ही कोर्टाची लेखी आणली का?
जे झाले, नाही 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 बाळा, ऐकून घ्या. जे झाले ते सगळं चुकीच्या मार्गाने केले तुम्ही आणि हे तुम्हाला चांगलं माहिती आहे.
अहो, त्यांना माहिती आहे.
आता किती वर नाही, नाही, आता कवर करायचं म्हणजे बरोबर आहे का नाही?
मा- मा- आम्ही चुकीचं केलं ना. आम्ही चुकीचं केलं ना. तुम्ही करा ना का- का आमच्यावर गुन्हे दाखल करा ना.
मग नाही नाही, ते करणार ना, करणार, करणार. तुम्ही सांगायची गरज नाही, तुम्ही सांगायची गरज नाही.
ते आम्हाला
ते आम्ही करणार.
दाखल करणार आम्ही.
नाही नाही, आम्हाला कसं जर जगण्याचा अधिकार नसेल करायचं काय नेमकं?
ते आम्ही करणार.
तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला.
तुम्ही सांगायची गरज नाही आम्हाला. कधी वन गुन्हे दाखल करायचे ते आम्ही आमच्या पद्धतीने बघू.
निवेदन सगळ्यांना दिलेली आहे आम्ही, असं नाही.
हे कोणाला दिले?
प्रांताला दिले, पोलीस स्टेशनला दिले.
फॉरेस्ट डिपार्टमेंटला आलं का?
हा.
फॉरेस्टला.
फॉरेस्टला संबंध काय आहे आमचा देण्याचा? तुम्ही सांगा ना, काय संबंध आहे आमचा?
क्षेत्रामध्ये आहात.
हा?
कोण म्हणलं? कोण म्हणलं तुम्ही? आम्ही आमच्या ताब्या वहिवाटीच्या जमिनीत आहे. आमच्या ताब्या वहिवाटीच्या जमिनीत आहे.
आम्ही आहोत.
फॉरेस्टचा आहे.
हा?
तो तुम्ही तिकडे सिद्ध करा.
सिद्ध आहे ना?
नाही, नाही,
कोर्टात करा.
कोर्टाच्या यांनी चाललंय ना.
शिवाय तुमचा सातबारा कधीपासूनचा आहे आणि आमची जमीन कधीपासून ते पण दाखवतो आम्ही.
जमीन आमची पूर्वीपासूनची आहे, असं नाही.
हा, सगळे साले बिले आहेत आमच्याकडे.
सातबारा घेऊन या.
हा.
बसा इकडं.
हा, जावा.
नाही, बरोबर.
तुम्ही निघा बरं, यांना लावा बरं तुम्ही गुढी गुढी.
तुम्ही सिद्ध करा जमीन तुमची, तुम्ही तिकडे कुठे सिद्ध करा.
तुम्ही निघा. हा, हे जावा ह्यांना बरं.
थांबा, थांबा.
थांब रे तू.
तुम्ही ना तुम्ही
बरं मध्ये बोलू नको.
आता तुम्ही बिघडवताय.
त्यांना लावा बरं पहिलं.
कोणी कोणी बिघडवली?
बिघडवताय.
सारी जग दुनिया सांगायची कोणी बिघडवली?
शांततेच्या रूपाने बसलो ना.
हा?
आम- आम्हाला परवानगी गरजच नाही.
कोणची परवानगी पाहिजे होती?
आम्ही आमचे दावे चालू आहेत, आमचं सगळं चालू आहे.
कोणची परवानगी पाहिजे होती आम्हाला?
घेणार आहे.
कोणची?
हॅलो, बोला.
अहो, तिकडं हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात जा.
तुमची तो रोल नाही.
हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात जा आणि ऑर्डर घेऊन या.
समजत नाही का तुम्हाला?
आंदोलन तुम्ही करू शकता.
तुम्ही हा.
तुम्हाला आहे ना फॉरेस्ट डिपार्टमेंटला तुम्ही परमिशन घ्यायला पाहिजे जर तुम्हाला फॉरेस्ट मध्ये बसायचं असेल आणि पोलीस स्टेशनची परवानगी घ्यायला पाहिजे.
अहो, आमचं पहिल्यापासून इथं ताबा आहे.
आमचा ताबा आहे, आमच्या जमिनी आहे त्या.
तुमच्या परवानगी घेऊन.
तुम- परवानगी काय संबंध घ्यायचा?
आम्हाला दिली का की तुम्ही बसायला तुम्हाला काय हरकत नाही असं
हा? तुम्ही उलट इथं कोण- कोणाच्या परवानगीने आलं ते विचारायला याचं उत्तर द्या.
ते तुम्ही आम्हाला सांगायचं नाही.
आम्ही निघून जातो.
तुम्ही ते सांगायचंच नाही.
नाही, नाही, नाही
तुम्ही आम्ही जिथं जिथं पत्र दिलं तिकडे जाऊन विचारायचं आणि तुम्ही तिकडे जायचं.
कोर्टाला ते
आमच्या संग भांडायचं नाही त्या विषयावर.
आता म्हणले का तुम्हाला इथं बसा म्हणून?
कोर्टाचा काय संबंध आहे?
मग तुम्हाला आता काय दाखवलं आम्ही ते?
दाखवा ना पत्र मला.
अहो मामा ह्यांना नका लय तुम्ही बोलू, जाऊ द्या राव.
नाही नाही तसं नाही.
तुम्ही जा.
तुम्ही निघा.
रीतसर जे
तुम्हाला नोटीस दिलाय ना, तुम्ही काय मालक नाही.
तुम्ही मालक बिलक नाही.
कोर्टाचा कोर्टाची ऑर्डर घेऊन या.
तुम्ही निघा.
कोर्टाची ऑर्डर आणा बरं. आमच्या तिथं जिल्हा कोर्टामध्ये ज्या केसेस चालू आहे, तुम्ही म्हणले फेटाळ्या नाही का, इकाड्या फेटाळ्या तिकाड्या फेटाळ्या.
काही नाटकं करीत
लबाडे किती करते?
कोर्ट- कोर्टामध्ये जा, ते लेखी लेखी आणा वर ह्या फेटाळ्यात म्हणून जा बरं, लेखी आणा तुम्ही. तुमच्या दम येणार जा, लेखी आणा कोर्टातून. हा, तुमच्या नावाने अ, न- चिठ्ठी दिली म्हणजे का तुम्ही मालक झाले काय? हा, खोटं नाटक केलं, नोटीस मध्ये खोटं नाटक लिहिलं, तुमच्या केसी उडावल्या, दुनिया बाहेर केलं, आमच्यावर कारवाई केलं काय तुम्ही?
महत्वाचा विषय बरं का.
किती कारवाई केली
तुम्ही कोर्टात जा, आमच्या केसी उडालेल्या तर कोर्टात जा आणि आम्हाला लेखी आणून द्या.
एकलव्य संघटनेचं नाव
कोर्टाच्या सही शिक्क्यात आणायचं.
टाका टाका.
टाका, टाकू टाकू द्या. काय करायचं
त्यांची नावं टाका सगळ्या.
स- संघटनेची नावं टाका आणि तुम्ही सांगा त्या तारखेला आम्ही हजर राहतो तिथं तुमच्या ऑफिसला.
हॅलो.
इथंच नाही परवानग्या घ्यायला. आमच्या जमिनीवर ताबा आहे आमच्या क- काही वर्षापासून आम्ही जमिनी करतोय. तुम्ही म्हणता का परवानगी पाहिजे?
आम्ही नाही म्हणतोय.
आणि मग कस काय तुम्ही आमच्या परवानगी विचारायला आली?
नाही म्हणतोय का?
हा? कस काय परवानगी? आम्ही हे पा पत्र अ, प- पत्र परिषद घेऊन आम्ही खुलेआम सांगितलंय.
सिद्ध म्हणजे आमच्या केसी चालू आहे कोर्टामध्ये.
तुमच्या पण घेतली
का आम्ही खुलेआम सांगितलंय आमच्या कुठं कुठं आमच्या केसेस अजून पेंडिंग आहे.
तुमचे दावे नाकारले. दावे नाकारले का नाही मला सांगा.
अहो दावे नाकारले म्हणजे नाकारले?
दाव्याचं काय? आमच्या एवढ्या नुसते दावे.
तुमच्या हातात आहे म्हणून नाकारले तुम्ही.
नाही नाही, दावे सिद्ध झाले असते तर आम्हीच तुम्हाला काढून दिले.
हे पहा. ऐका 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 ऐका, दावे नाकारले अजून आमच्याला ऐकता आहे हं?
हे आम्हाला नका सांगू तुम्ही, दावे कोणी नाकारले?
आहे का नाही?
आमच्या पर्याय पण आहेत ना.
त्याच्यानंतर आम्हाला सु- हायकोर्ट आहे. दुसरा मुद्दा, आमच्याकडं जिल्हा कोर्टात आमच्या केसेस चालू आहेत, एस टी एस टी आयोगाकडे चालू आहे, परत तिकडे याला जनजाती आयोगात आमची केसेस चालू आहेत.
तुम्ही
मग तुम्ही कंच्या बेसो इथं आलात? त्या दिवशी नोटीस मध्ये तुम्ही सरळ काय म्हणलं का तुमच्या जिल्हा कोर्टातल्या तुमच्या केसेस फेटाळल्यात.
तुम्ही आता पोलीस स्टेशन जायला पाहिजे ना हो हे.
मग आता जा कोर्टातून आम्हाला लिखी आणा का तुमच्या सगळ्या केसेस फेटाळल्यात म्हणून कोर्टातून आणा जा.
ऑर्डर आहेत कोर्टाच्या, खेड कोर्टाच्या order आहेत.
घेऊन या ना, घेऊन या,
घेऊन या ना मग.
घेऊन या ना ती ऑर्डर.
आमच्या वकिलांनी तुम्हाला लिहून दिलंय.
ती ऑर्डर घेऊन या.
तुमचं काम आम्ही थांबवलं होतं.
हा, वकिलाला
वकिलाला सुद्धा उत्तर
काम थांबवलं होतं.
दिलं काय उत्तर दिले तुम्ही? वकिलाला काय उत्तर दिलंय?
तुम्ही वकील- तुम्ही जे जे
काय दिलं उत्तर गो वकिलाला?
तुम्ही जे जे का
नाही नाही काय उत्तर दिले आम्हाला माहिती काय उत्तर दिले.
तुम्ही जे आहे का?
मग दहा तारीख कशी काय दिली कोर्टाने? दहा तारीख कशी काय दिली मला सांगा तुम्ही.
दहा तारखेपर्यंत तुम्ही दहा तारखेला तुम्ही कोर्टात येऊन सांगायचं.
वकिलाचं जे पत्र होतं ते काय
नाही नाही वकिलांनी तारीख ते जजनी तारीख कशी काय दिली?
ऐका. तुम्ही जर
जर फेटाळलेली आहे तर तारीख कशी काय दिली?
दहा तारखेला यायचं आणि कोर्टात सांगायचं काय असेल ते तुमचं म्हणणे.
नाही नाही वकिलांनी मला वकिलांनीच नोटीस दिली ना.
हा, दिली ना.
मला जजनी नोटीस दिली.
हा.
कोणी?
मग उत्तर
वकिलांनी आपण वकिलांनी जरी तुम्हाला समज दिली का आमची केस चालू आहे म्हणून, आमची केस चालू आहे म्हणून सांगितलं होतं त्यांनी.
हे कंचं हे कंची पद्धत आहे तुमची बोलण्याची?
वकिलाला उत्तर दिलं का नाही?
वकील कोर्टात
मग काय दिलं तुम्ही? ते खोटंच दिलं ना काय उडवलेली केस म्हणून. केसीला जर उडवली असेल तर दहा
नाही, तुम्ही हा प्रश्न करता,
खोटं नाटक
तारीख दिली कशी असती?
जे जे का? जे जे का तुम्ही?
कोर्टाने तारीख कशी काय दिली असती मला सांगा.
कोर्ट आहे. तुम्ही तुमच्या पावर आम्हाला लिहून दिलं म्हणजे तुम्ही कोर्ट आहे का?
खोटं नाटं नोटीस
कोर्टात तर तुम्ही पण नाही ना.
कोण?
कोण?
आहे?
आम्ही कोर्टात नाही
मग तिथं जाऊन नाही याद्या बघा ना.
तिथं जा ना, याद्या बघा तुम्ही.
तारीख कशी काय दिली मला सांगा कोर्टाने? अंदाजपंचे तारीख देतील का कोर्टामध्ये? जर तारीख नसेल, जर त- उडवलेली असेल ते केस, तर ते तारीख देतील का? येड लागले का त्यांना तारीख द्यायला?
आणि हाच प्रश्न तुम्ही जाऊन तिथं जजला विचारा ना.
अपिलाची तारीख नाही, तारीख आमच्या चालू आहेत केशी, दहा तारीख आहे आमची.
आणि
ज्या दिवशी तुम्ही कारवाई केली सात तारखेला एवढ्यामध्ये, त्या दिवशी आम्हाला
त्याचा काय संबंध आहे? काय संबंध आम्हाला काय करायचं आम्ही करतो ना आता इथून पुढं.
आता केस चालू आहे, त्याचा काय संबंध येतो? तिथं केस चालू आहे म्हटल्यावर.
काय करायचं ते करतो.
ज्या दिवशी कारवाई केली, त्या दिवशी आम्हाला सेशन कोर्टाची केस होती, तारीख होती.
तुम्ही सांगायची गरज नाही.
मस्त करा द्या ना आम्हाला चोऱ्यांचं आणि हे करायचं लायसन द्या, आम्ही करतो ते.
काय नाही बर का, बघा काय होतंय की परत आले की ह्यांना दे की घे करा.
नाही, त्याशिवाय- त्याशिवाय
हे हे सुधारायचे नाही काकडे साहेब, विचार करून यायचा.
अहो, आठ आणि नऊ वेळा झाले, एकदा नाही झालं, आठ आणि नऊ वेळा आमची
विचार करून विचार करून यायचा आता.
शांततेत चालू आहे.
हा, तुम्ही काय वाकड करू शकत नाही शांततेत, म्हणजे तुम्ही विचार करून यायचा आता.
हा, नाही, तुम्ही ना आता
विचार पूर्ण विचार करून यायचं, तसं यायचं नाही आता.
कारण का आठ आणि नऊ वेळा झाले, लेकरं बाळा आमची आज बघा उन्हामध्ये हिंडा त्यात, उन्हात उन्हात हिंडा त्यात.
आमची लेकरं महिन्या महिन्याची लेकरं उन्हात आहे.
हा, आज लेकरं बाळांची शाळा बुडाली.
तुम्ही तुमचे लेकर रोडवरती बसावशाल का उन्हात?
हा लेकरं बाळा आज उन्हात हिंडा त्यात शाळा बुडून.
हो, मग तो इथं या ठिकाणी परत एकाची इथं गेलेली.
त्यांना सांगा येऊ नका भाऊ म्हणा, मोकळा नको हाय का नाही वादिवाद, येऊ नका परत.
दिला का फोटो दिला का?
अहो पत्रे आमचे पत्रे, ते पत्रे सुद्धा तुम्हाला पुरले नाही. गाडणे विकावा आणि विकलेले पत्रे ते घेऊन यावा त्याच्या घरी, आमची खतं त्याच्या इथं जाऊन द्यावा.
बरं का, त्यांना नंबर द्या, त्यांचा नंबर सांगतो काढून त्यांना, आणि ते ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या नंबरवर पाठवून देतील ते notice.
हा?
हा.
त्यांना नंबर सांग.
पत्र पुरती नाही यांना.
तुम्ही हा सगळं साफ साफ नोटिसामध्ये सगळं खोटे नाटे लिहिलं आणि आमच्यावर कारवाई केल्यात.
कारण तुमचे फोटो घ्या.
नाही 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 नाही. ते तुम्ही
आमच्यात नाही, आमच्यात नाही, तिकडे तुम्हाला नंबर देतो, तुम्ही आपलं द्या.
तुम्ही पाठवा, तुम्ही आम्ही नाही पाठवणार.
कलेक्टर आमची चर्चा झाली, कलेक्टर नोटीस काढलेली आम्ही, तुम्ही लक्षात ठेवा, तुमची राईट नाही.
तुम्ही फक्त नंबर घ्या आणि तुमच्या पद्धतीने तुम्हाला नोटीस पाठवायचं, पाठवा.
हा, तुम्ही वादिवादचं कारण नका करू
कोणी सांगून आणि पळत नका येऊ, वादा का वळता वळताय तुम्ही.
खोट्या नाट्या करून आमच्यावरती तुम्ही कारवाई केल्या.
नंबर सांगा त्यांचा.
जे काय होईल ना ते कोर्टात खेळा तुम्ही पण आणि आम्ही पण. दहा तारखेला तुम्ही तिथे उपस्थित राहायचे.
हा बोला ना.
झिरो एक
फोन चालू राहतो.
बावीस झिरो आठ त्यांना पाठवून द्या.
इथं मागची नोटीस अरे ज्यांची सह्या त्यांची अंगठे दाखवले त्यांनी.
तुम्ही इतकी खोटी कारवाई केली ना आता,
मग
खोटं नाटक केलेलं आहे
काय सांगायचं?
तुम्ही
नाव काय?
अनिल जाधव म्हणून.
ज्याच्या सह्या आहे त्याचे अंगठे केलेले आहे आणि त्याचे अंगठे त्याच्या सह्या केलेल्या आहे यांनी.
सह्या पहिल्या दोन
म्हणजे एवढं तुमचं फार हे झालेलं आहे का?
सगळे तुम्ही मध्ये सापडलेले पण आता ते वेळेचं सगळं महत्व आहे. तोवर कोर्ट हा बोल.
दोन हजार एकोणीसच्या नोटीस दाखवली आपल्याला, चोवीस ला कारवाई करतात, एकोणीस
हा खोटं केलं सगळं ते आपल्याला माहिती, तर थोडा वेळ आहे हो.
ते कळण दहा तारखेला, दहा तारखेला त्यांना बोलवायचं ना. रवींद्र बर्डे तो कोणत्या गावचा आहे, कोणत्या गावचा आहे, कोणत्या गावचा आहे? यांनी सह्या सुद्धा कुडाच्या पुढे वावल्यात माहिती का?
हा ते आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना, आपल्याकडे आहे ना
तो पंचनामा जो केला आहे ना,
तो विषय ना घेऊ ना, ते आपल्याला दाखवायचं.
ते. आता आपण दहा तारखेला दाखवणार आहे ना, ते आहे आपल्याकडे, त्यांचं डॉक्युमेंट आलेलं आहे आपल्याला.
कोणी कोणी सह्या केल्या, कोणी
अहो यांना राईटच नाही
हा कोणत्या सह्या आहे, कोणत्या अंगठे आहेत ना, ते
कोणत्या
आपण कलेक्टरपेक्षा मोठे आहेत काही अधिकारी.
उलट पालट केलंय का ते कोर्टात दाखवणार आहे आपण सगळं उलट. ते जो सह्या करतो त्याचा अंगठा टेकावलाय आणि तिथं सह्या जो अंगठा करतो तिथं सही लावली.
मी शिक्षण झालंय, माझा अंगठा टाकावलाय, हे उचलून इकडून इकडं टाकून दिलं.
चुकीचं केलेलं यांनी हो.
हा ते कोर्टात दाखवू ना आपण दहा तारखेला.
बाकी काय, तुम्ही यार नका चुकीचं करू, आम्ही संयम पाळलाय, तुम्ही पाळा. आणि काही गोष्टी कायद्याने चाला. पंधरा
मोठ्यांची अतिक्रमण बघितली तर पार तशीच्या तशी झाकू झाकू ठेवल्यात.
आता
पैसा भेटतोय तिथून,
हा तिथून
यांना दाखवलं नाही
पैसा भेटतोय.
पैसा मिळतो ना,
नगदवाडीमध्ये काय करते नव्हे,
काय करणार रे?
तेच म्हणतो ना.
काहीच करणार नाही.
अरे या रस्त्याला चर उकारले आणि ट्रॅक्टरने त्या शेतकऱ्यांनी रस्ते बुडा बुजून टाकले, आख्या चर बुजून टाकले.
मग काय केलं यांनी? कोणत्या कारवाई केली?
काय केलं त्या शेतकऱ्यांचं,
काय कारवाई केली तुम्ही त्याच्यावर?
एक मिनिट,
काय कारवाई केली तुम्ही?
काय केलं त्या शेतकऱ्याचं?
मला दोनच मिनिट
हा हा थांबू हा
हा
हो काळे मॅडम, काय कारवाई केली तुम्ही?
कुठे गेले तुम्ही? या ना पुढे या.
ते ट्रॅक्टरने आख्या चर बुजून टाकले, ते
चहा प्यायला भेटतो ना तो त्यांचा.
काय कारवाई केली त्यांच्यावर?
अतिक्रमण नव्हतं का? नोंद आहे का रस्ता?
ऐका माझा माझा एक ऐका ऐका ना ऐका.
केली का कारवाई तुम्ही? हा, त्या शेतकऱ्याला जाऊन विचारा, तुम्ही ट्रॅक्टरने चर बुजवले आखे, जा कारवाई करा.
यांना मी म्हणलो
तुमच्या दम असेल तर जा ना आता. हा, जातीवादपणा करता काय?
ऐका ना, यांना म्हणलं वडापाशी नका हे करू, यांनी हातीवादेवानी केलं केलं तर केलं ठीक आहे. ही जी मधली वाट येणार होती का त्याच्यात सर घालून आणि परत यांचा जेसीबीने ती वाट पूर्णपणे क्लिअर करून दिली.
शेतकऱ्याला रस्ते ठेवले का तुम्ही?
यांनी का दिली तुम्ही?
जा ना आता कारवाई करा, काय थांबले? जा त्या शेतकऱ्याला विचारा कोणी गाडले रस्ते आख्या चर खांडलेले म्हणा.
तिथं नाही चालत, कारण ते लगे बोकंडी बसत्यात ना.
तिथं तोंड उचकत नाही का? तोंड उचकत नाही तिथं? जा कारवाई कर ना, इथं जसे आले तुम्ही तसे जा कारवाई करा. अख्ख्या ट्रॅक्टरने अख्खा रस्ता सपाट करून घेतला, चर उकारलेले.
मोठ्या मोठ्यांचे अतिक्रमण आहे ते नाही, कंपन्यांचे अतिक्रमण आहे ते नाही दिसती, फक्त गरिबांचीच अतिक्रमण दिसतात.
जाधव जाधव
आणि त्यांना कसं गरिबांना उन्हात आणायचं एवढंच फक्त दिसतंय. हा
नाही
कारखान्याचा लय मोठा झोल आहे यांनी कारखान्यात
नाही नाही आता आहे ना इथून पुढे ना हेच करावं लागणार आहे.
ते राहू
शॅम्पियन कंपनी आका फॉरेस्ट मध्ये तार कंपाऊंड मारला, यांचे तळे डोळे भात बांधले का
तेच ना,
घ्या नंबर, घ्या नंबर.
खुल्या
वन खात्याचे?
हेच करावं लागणार आहे.
झाड कापणी चालू आहे तिथं, बाकी बाकी नाही जमत तिथं जाताय कोणला
हा, तिथं नाही जात आहे तुम्हाला, कारण ते पैसे आहे ना, पैसा भेटतो ना तुम्हाला फॉरेस्ट वन खात्याला.
वाचवायला आदिवासीच
झिरो पाच बावीस.
हा, आणि चालले गरिबांनो तुम्ही दाखवायला.
आणि वर पर्यावरणाचं नुकसान करा करा आदिवाशांकाच वोट करायचं.
त्र्याहत्तर ना.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो पाच बावीस त्र्याहत्तर.
हा बरोबर नंबर.
मोठ्याल्यांच्या कंपन्या, काहींचे ऊस, अहो मंत्र्यांची कितीतरी अतिक्रमण आहे मंत्र्यांची, तिथं नाही यांचं हात पोचत का?
आहे ना मग हो, त्यांना म्हणलं त्यांना लगेच जागा भेटती.
का तिथं यांना पैसे मिळतात का? हा नाही नाही तिथं यांना पैसे मिळत
वाकडं व्हायचं नाही.
मग त्यांना लगेच जागा भेटती.
म्हणून तिथं अतिक्रमण काढायला जाते नाही काय? हा बघा ना जाऊन मंत्र्यांचे किती अतिक्रमण आहेत, जाऊन शोधा, ते नाही शोधता येत
आता इथं नाही इथं आदिवासी दिसतो.
फक्त आदिवासी, कारण तो काय करीत नाही ना. त्यांची किती वेळा घर मोडली काय, लेकरं उन्हात आणली का, तो काय करीत नाही म्हणून त्यांच्या बोकंडी बसता. जाऊन मंत्र्यांची बघा ना जरा अतिक्रमण किती आहेत, शोधा ना ते, का ते आम्ही शोधून द्यायचं तुम्हाला कुठे येते?
आता असं करा तुम्ही बरं का काकडे साहेब, आमच्या गुन्हे दाखल करून घ्या तुम्ही.
हा.
जावा पोलीस स्टेशनला आणि गुन्हे दाखल करा आणि मग या आमच्याकडे तुम्ही. असं परत येऊ नका इथपर्यंत.